پڙهيو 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 साहिला <laughs> नाही <laughs> आहे जंगम आणि ताई यांचा परिचय करून देण्याची काही आवश्यकता नाही अमुक अमुक कोणतरी मिंदे गटात गेले किंवा भाजपात गेलं आणि आणि त्या बातमीचं शीर्षक असतं शिवसेनेला धक्का त्यांना कोणालाही ना माहिती नाही की शिवसेनेला धक्का देणारा अजून जन्माला आलेला नाही आणि कारण शिवसेना एकच धक्का अशी देते की जे गद्दारी करतात ते भुईसपाट होतात आणि हा केवळ काहीतरी तुम्हाला सांगायचं म्हणून मी बोलतोय अशातला भाग नाही तर हा इतिहास आहे कारण आज शिवसेनेला छप्पन सत्तावन वर्ष झाली असे कित्येक आले आणि कित्येक गेले पण निष्ठावंत म्हणजे आज या दोघांचं कौतुक एवढ्यासाठी आहे की साधारणत आपल्याकडे राजकारणामध्ये विरोधी पक्षातून सत्ताधाऱ्यांकडे जाण्याचा एक ओघ हो असतो पण आज तुम्ही सगळेजण मी मागे सुद्धा बोललोय सत्ता आणण्यासाठी इथे आलेला आहात सत्ताधाऱ्यांसोबत लोटांगण घालायला घालणे फार सोपं असत पण सत्ताधाऱ्यांना गाडून सत्ता आणणारे हे खरे मर्द असतात आणि त्यांची नोंद इतिहासात होते आणि मला आत्मविश्वास आहे मला खात्री आहे सुरेश तुम्ही आता जे बोललात याच वर्षाची आपण वाट बघत होतो दो दोन हजार चोवीस कारण तिन्ही निवडणुका या या वर्षी होत आहेत माझं तर आव्हान आहे लोकसभा विधानसभा आणि महापालिका <tweak> एकत्र घेऊन दाखवाच या निवडणुका एकत्र होतील त्यावेळेला आम्हाला आणखी चे बरोबर oh, oh, ना कारण आता जो बदल करायचा आहे तो केवळ गल्लीत केवळ राज्यात नाही दिल्ली ते गल्ली संपूर्ण देश हा परत परतेचा आपण आपल्याला पवित्र करायचा आहे आज राम मंदिराची प्रतिकृती तुम्ही दिली आता रामलल्ला सुद्धा म्हणजे हा योगायोग कोणी आहे देव जाणे की राम मंदिराचं निर्माण होत असताना देशात सत्तांतर होणार आहे आणि रामराज्य येणार आहे हे फार महत्वाचं तेवीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना माहिती मी कालच जाहीर केलंय की शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो तो यावर्षी नाशिकला आपण करणार आहोत एक मोठी सभा घेणार आहोत तिकडे मी बोलणारच आहे पण बावीस तारखेला नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणार जाणारी आरती करणार याच कारण असं की राम मंदिर व्हावं हे त्यावेळेला बोलणार कोणीच नव्हतं सगळे पळाले होते सगळे पळाले होते आपण तर तुम्हाला माहिती मी मुख्यमंत्री होण्याच्या आधी अयोध्येला गेलो होतो तेव्हा आपली मागणी अशी होती केंद्रामध्ये जे मोदी सरकार कारण आता ते मोदी सरकार म्हणून जाहिरात करताय त्यांना आपण सांगत होतो की विशेष कायदा करा जसा तुम्ही कायदा त्या दिल्लीचा अधिकार घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा निर्णय सुद्धा बदलून तुम्ही तुमच्या बाजूने करून घेतला तसं लोकसभेत कायदा करा आणि राम मंदिर करा नाही हिमत झाली पंचवीस तीस वर्ष लागली आणि न्यायालयाने शेवटी न्याय दिला आणि राम मंदिराचं निर्माण होत आहे अभिमान आहे एक आनंद आहे आणि त्या आनंदात आपण सगळे सहभागी होताना नाशिकला हा सोहळा आपण साजरा करणार आहोत बाकी इकडे खाणकोपर काय मला ना लांब नाहीये त्यावेळेला सांगा त्यावेळेला सभाला मी येतो ठीक आहे कारण होता एक एक बोलायला लागलं एक मुद्दा सुरू केला का पूर्ण होईपर्यंत बोलावं हो लागेल म्हणून जास्त बोलत नाही दो तुम्हाला दोघांनाही मी खरंच मनापासून धन्यवाद देतो कारण आई लढायच्या वेळेला तुम्ही लढण्यासाठी सैनिकासारखे मर्दासारखे पुढे आले आहात बाकी ज्यांचे पापाचे गडे म्हणा आणि काय म्हणायचं जे भरले ते त्यांना असं वाटतं की आपण म्हणजे घाटकोपर आपण म्हणजे चाबो कापते नाहीये जनता ही फार फार महत्वाची असते आणि ती जनता आणि तुमच्यासारखे कडवट शिवसैनिक हे माझ्यासोबत आहेत हे प्रत्येक निवडणुकीत त्यांना तुम्ही दाखवून द्या धन्यवाद जय हिंद जय